एच बी इंग्लिश मीडियम स्कूलसह हलकर्णी परिसरातील शाळांची दिंडी उत्साहात. विठ्ठल रुक्माई वेशभूषा, टाळ मृदुंग, रिंगण सोहळा आणि तंबाखू विरुद्ध संदेश. विद्यार्थ्यांनी विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन भक्तिमय वातावरणात घेतला सहभाग. हलकर्णी येथील एच बी इंग्लिश मीडियम स्कूलसह परिसरातील विविध शाळांनी आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेली वारकरी दिंडी उत्साहात पार पडली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल च्या गजरात, टाळ चिपळ्यांच्या निनादात आणि विठ्ठल रुक्मिणीच्या भक्तिभावात न्हालेल्या विद्यार्थ्यांनी चंदगड तालुक्यातील हलकर्णी गावात पावन वातावरण निर्माण केले. एच बी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आकर्षक नऊवारी वेशभूषेत विठ्ठल रखुमाई साकारले. ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या भक्तिगीतांनी मुख्य चौकात सारे वातावरण भक्तिमय केले. भावेश्वरी भजन मंडळाच्या रिंगण सोहळ्यामुळे दिंडीला विशेष रंगत आली. विद्यार्थ्यांनी विठ्ठल मंदिरात दर्शन घेत भक्तिभाव व्यक्त केला. यावेळी संस्थेचे चेअरमन चंद्रशेखर पाटील, मुख्याध्यापक अल्बर्ट क्रूज, सरपंच योगिता संगास, एन आर पाटील, संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक उपस्थित होते. हलकर्णी भाग हायस्कूलच्या दिंडीत टाळ मृदुंगाच्या तालावर विद्यार्थ्यांनी विठ्ठल गीतावर नृत्य सादर केले. तंबाखूला देऊ नका थारा असा आरोग्यविषयक संदेश देणारे बॅनर सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होते. विद्या मंदिर गांधीनगर येथील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा, टाळ चिपळ्यांचा गजर, भगवा पताका आणि पालखी मिरवणुकीद्वारे भक्तीचा जल्लोष साजरा केला. जीवन विद्या मंदिर हलकर्णीच्या दिंडीत डोक्यावर तुळशीचे वृंदावन, खांद्यावर भगवा पताका आणि सजलेल्या पालखीमुळे रस्ते भक्तिभावाने भारावून गेले. मधूनच येणाऱ्या पावसाच्या सरींनी वातावरण अधिकच पावन केलं. संपूर्ण हलकर्णी गावात शाळांच्या वारकरी दिंड्यामुळे एकात्मतेचा, भक्तीचा आणि सुसंस्काराचा आनंदोत्सव अनुभवायला मिळाला. शिक्षणासोबतच मूल्यांची रुजवण करणाऱ्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल.
जे घोषाने उजळे अंबर, रूप विठूचे सगुण सुंदर, दिसे सावळा हरी. तुळशी वृंदावन डोईवर, वेगे वेगे पडते पाऊल गाठाया.